जुन्नर तालुक्यातील मांजरवाडी या ठिकाणच्या दोन मुली बिबट्याच्या हल्ल्यातून सुदैवाने बचावल्या. बिबट्या त्यांच्या घरामध्ये घुसला होता. केवळ नशीब बलवत्तर म्हणून त्या वाचल्या. काळ आला होता पण वेळ आली नव्हती असंच म्हणावं लागेल. या दोन्ही मुलींचं कौतुक करण्यासाठी आमदार शरददादा सोनवणे त्यांच्या घरी पोचले. रिद्धी सिद्धी यांचा त्यांनी सत्कार देखील केला आणि तोंड भरून कौतुक केलं. यापुढे बिबट्याचा बंदोबस्त आपल्या सगळ्यांना करावा लागणार आहे. प्रत्येकाने याबाबतची काळजी घ्या, सतर्क राहा असं देखील त्यांनी आवाहन केलं. यावेळी या मुली आमदार शरददादा सोनवणे यांना स्पष्टपणे म्हणाल्या, दादा आता वन खात्याचं बस झालं. एकतर बिबट्याला गोळ्या तुम्ही घाला, नाहीतर बंदूक आम्हाला द्या, आम्ही गोळ्या घालतो. बिबट्याचा प्रश्न दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढतोय. वन खातं, शासन या संदर्भामध्ये गांभीर्याने घेईल अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Manjarwadi. तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे आज तुम्हाला घरी भेटायला आलेत. तुझी काय भावना आणि तुझी परवा मागणी होती, परवानगी द्या, बोल.
माझी आता एकच भावना आहे, आज दादा तुम्ही आमच्या भेटीला आले अ, त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचे आभार मानते. त्या दिवशी बुधवारी दिनांक अठरा बिबट्या आमच्या घरापर्यंत आला होता, पण अ, सुदैवाने आमचं सुदैव चांगलं, तो बिबट्या घराच्या बाहेर पडला. आज तुम्ही आले त्याबद्दल तुमचे आभार. आता आमची एकच मागणी आहे, या बिबट्यांची नक्कीच काहीतरी उपाययोजना तुम्ही केली पाहिजे, कारण आम्ही थोडंसं धाडस दाखवलं, माझ्या बहिणीने धाडस दाखवलं, तिने मला आवाज दिला, मी त्या घरातून आले, त्यामुळे आमच्यावर होणारा हल्ला टळू शकला. तो बिबट्या एवढा भयंकर मोठा होता की अगदी सांगतानाही अंगावर शहारे येतात. त्यामुळे नक्कीच या बिबट्यांचं तुम्ही काहीतरी कराल अशी मी मनात आशा बाळगते. माझ्या आता सरकारला एकच विनंती आहे, बिबट्यांची उपाययोजना करा किंवा मग बिबट्यांना तुम्ही गोळ्या घाला किंवा मग आम्हाला गोळ्या घालायची परवानगी द्या आता बास.
दादा यांच्या भावना अतिशय तीव्र आहे. बिबट्या घरामध्ये आला, केवळ नशीब बलवत्तर म्हणून या दोन्ही मुली वाचल्या. आपण तालुक्याचे आमदारात, लोकांना आपल्याकडनं खूप अपेक्षा आहेत. भविष्यकाळामध्ये काय उपाययोजना होतील?
मी निश्चितपणे सांगेल की आताचा काळ हा अतिशय बिबट्याच्या हल्ल्याचा आणि बिबट्या आणि मानवाच्या संघर्षाचा मोठा काळ आहे. <clears throat> मोठ्या प्रजनन शक्तीमुळे आणि मांजराच्या जातीचा हा बिबट्या असल्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात बिबट्या आहे आणि या बिबट्याला रोखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यासाठी वन खात्याची मी उद्याच त्या सगळ्या लोकांना बोलवणं करू. मी आता इथे नव्हतो, जी घटना घडली माझ्या कानावर आली, मी आज भेटायला आलो.
आणि मी फोनवर आदेश केले होते की या ठिकाणी सौर कंपाऊंड द्या, जेणेकरून येणाऱ्या बिबट्या आणि त्याच्यापासून हे घर एकांतात आहे, आपण पाहिले एका बाजूला आहे आणि या आजूबाजूला संपूर्ण मोकळं पटांगण आहे, शेती आहे आणि त्याला लपायला जागासुद्धा आहे, शे शेजारी ऊससुद्धा आहे. मग अशा परिस्थितीमध्ये या कुटुंबाला पहिल्यांदा सुरक्षित करण्यासाठी सौर कंपाऊंडची मागणी मी फॉरवर्ड केली आणि आज ते इथे येऊन, इथं पवार आहेत फॉरेस्टवाले आमचे, तर त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की साहेब कालपासून आपल्याला सौर कंपाऊंड आलं आहे आणि दोन दिवसामध्ये आम्ही ते पक्क करू, आम्ही ते शंभर टक्के संपूर्ण हे घर आम्ही चारी बाजून त्यांचं फॅन्सिंग करू आणि ते पूर्णत्वाला नेऊ. ही जी मुलगी आहे कीर्ती आणि सिद्धी,
रिद्धी सिद्धी
कीर्ती आणि सिद्धी, रिद्धी रिद्धी आणि सिद्धी, तर रिद्धी आणि सिद्धी आता मला भेटल्या आणि मी त्यांच्याशी विचारणा केलं तर ते म्हटलं की ही आधी अभ्यास करत होती, समोर बिबट्या पाहिला आणि तिला विश्वास बसेना आणि मग हिंमत करून मी ताईला आवाज दिला, तर ताईला सुद्धा खरं वाटलं की वाघ आपल्याला कशाला येईल, पण हिने ज्या वेळेला जास्त आरडाओरडा केला ते पळत आले, तिने पाहिला म्हणजे दोघांच्या आरडाओरड्याने बिबट्या पळत नाही गेला, बिबट्या पाठीमागं सरकला, वळाला आणि आपल्या राजेशाही पद्धतीने चालत गेला.
रिद्धी सिद्धी.
म्हणजे तो आता त्यांनी घाबरायचं सोडून दिलंय, तो मनुष्याला घाबरत नाही, तो आता बिनधास्त वावरायला लागलेला आहे. शिरूरमध्ये घटना घडली माझ्या कानावर आलेली की घरामध्ये घुसून एक छोटं ताणं बाळ, छोटं बाळ तो घेऊन गेला आणि त्याचा मृत्यू झाला. या सगळ्या गोष्टी आम्हाला क्लेशदायी आहे. मी सभागृहामध्ये आवाज उठवला आहे. सरकार आता रुजू झाले, खाते आलेली आहेत, वन खात्याला आता गणेश नाईक साहेब आता मंत्री झालेले आहेत आणि मी हे सगळी यंत्रणा आता एकदम युद्ध पातळीवर, जे आधी कारभार चालला होता तो एकदम थंड गतीचा होता, पण आताचा आमचा कामाचा सातत्याने पाठपुरावा आणि सगळ्यांनी रेकी करायची, पिंजरे मागेल त्याला पिंजरे द्यायचे आणि विशेषत्वाने त्या पिंजऱ्यामध्ये खाद्यसुद्धा हे आमच्या वन खात्याने ठेवायचं, वन खात्याने कुणाकडे खाद्य मागायचं नाही आणि सर्वांनी अलर्ट राहायचं, कोणी आता थांबायचं नाही, झोपायचं नाही जोपर्यंत अर्धे बिबटे आतमध्ये जेरबंद होत नाही. काही काही बिबटे बिबट सफारीमध्ये पाठवत नाही, काही बिबटे आम्ही राज्याच्या बाहेर पाठवत नाही. आणि बऱ्याचशा बाबतीमध्ये आता लोक म्हणतात की सन्माननीय खासदार साहेबांनी केंद्राकडे प्रस्ताव दिलेला आहे नसबंदीचा. आता हे आमचा अधिकारी बोलतो, आमचा अधिकारी तसं सातपुते पोपट अधिकारी आहे. मी पहिल्यापासून त्यांना सांगितलं का तुमचं लक्ष नाही आहे. बघा, मी नेहमी सांगत असतो की अधिकाऱ्यांना या बाबतीतले इतके संवेदनशील पाहिजे का ते थांबलेच नाही पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये. आणि अशा घटनेमध्ये आम्हाला भीती वाटते, जर समजा दोनपैकी एखादी मुलगी उचलून नेली असती त्या वाघाने तर आज कुठला दिवस पाहिला असता खंडागळे परिवाराने. त्यामुळं ही सगळी जी आहे या तालुक्यातली जसं वन खात्याची प्रॉपर्टी पशुधन आहे, तसं या तालुक्यातल्या असलेल्या मान मनुष्याची सगळी जबाबदारी पालकत्व म्हणून म्हणून शरद सोनवणेच्या खांद्यावर आहे. त्यामुळे नियम कडक केले जातील, उपाययोजना राबवल्या जातील, सम समुपदेश केला जाईल, त्या ठिकाणी लोकांना अलर्ट केलं जाईल. आणि सकाळच्या लाईटच्या बाबतीमध्ये मी अतिशय हट्ट करतोय आणि मला खात्री आहे की लवकरात लवकर काही ठिकाणी थ्री फेज मिळालेली आहे, पण काही ठिकाणी थ्री फेजचा हा जुन्नर तालुका किंबहुना शिरूर लोकसभेमध्ये चार तालुके, जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर हे चार तालुके सकाळी थ्री फेजसाठी अलर्ट केले पाहिजेत आणि त्यांना विशेष अशा पद्धतीची पॉलिसी महाराष्ट्र राज्याने त्या ठिकाणी केली पाहिजे, अशा पद्धतीचीच माझी भावना आहे. झालेल्या घटनेबद्दल मी सुद्धा अतिशय गंभीर दखल घेतलेली आहे. माझी तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेला विनंती आहे, आपण सर्वांनी थोडेसे दिवस मला साथ द्या. सावध पद्धतीने प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये घराच्या आजूबाजूला वावर करा. कामं तर करावेच लागतील, पण त्याच्यातून सुद्धा आपल्याला सर्वांना थोडे दिवस फार जपावं लागणार आहे. बंदोबस्त केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आणि बंदोबस्त करण्यासाठीच पावलं उचलली जात आहेत, कारण भयंकर पद्धतीची या प्रजातीची आता वाढ झालेली आहे, त्यांना रोखण्यासाठी आता आपण कंबर कसलेली आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि वन खात्याचे इथं जे पवार आलेले आहेत त्यांना मी आदेश करतो की दोन दिवसाच्या आतमध्ये हे सौर कुंपणपासून मोकळे व्हा, त्याचे फोटो लगेच आमच्या व्हॉट्सअपवर तुम्ही पासआउट करा की ज्याचा मेसेज लोकांमध्ये पण गेला पाहिजे, आपण काय काम करतो. आणि कामाच्या बाबतीमध्ये आपली यंत्रणा आता खूप टाईट करण्यासाठी उद्याच तातडीने मी वन खात्याची बैठक बोलवणार आहे.